नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा चौदा नोव्हेंबर भागामध्ये अधिपती सकाळी उठतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई कुठे गेल्या? मास्तरीनबाई गेल्या वाटतं खाली. सांगितलं होतं आराम करा, लवकर उठू नका, पण विद्यार्थ्याचं ऐकतील त्या मास्तरीनबाई कसल्या? चारूला फोन येतो, ती विचारते, झालं का काम? आणि बघा, स्वतःचं अजिबात डोकं चालू नका, मी जेवढं सांगते ना तेवढंच करा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. ती आता काय काय करायचं हे सांगते. सिस्टर फोनवर म्हणते ठीक आहे. ती अक्षराकडे बघते तर अक्षरा हालचाल करत असते. ती दुसऱ्या सिस्टरला म्हणते, अगं हिला तर शुद्ध येते. ती म्हणते थांब, डॉक्टरांना बोलवते. आजी नाश्त्याची तयारी करत असते. अधिपती म्हणतो, ए मास्तरीनबाई कुणीकडे आहे? किचनमध्ये आहे का? आजी म्हणते नाही, ती खाली आलीच नाही. मला असं वाटलं रात्री तब्येत बरी नव्हते म्हणून झोपली असल, पण असं कवाच होत नाही. नेहमी सुनबाई पहाटं उठती, सगळी तयारी तीच करती. अधिपती म्हणतो, मग कुणीकडे गेल्या ह्या? तेवढे चारू म्हणते, काही टेन्शन घेऊ नका, अक्षरा हॉस्पिटलमध्ये गेली. अधिपती म्हणतो, का, कोणाला भेटायला गेले का? चारू म्हणते नाही, तिच्यासाठीच. डॉक्टर येतात आणि म्हणतात, मी इंजेक्शन लिहून देतो, तुम्ही ते आणा आणि त्यांना द्या. आता दोन्ही नर्स मान हलवतात. अधिपती म्हणतो, मला न विचारता कसं काय, काय झालं, त्यासनी घेऊन कोण गेलं? चारू घाबरत म्हणते मी. आजी शॉकून म्हणते, तुम्ही? ती म्हणते, हो, तिला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. अधिपती म्हणतो, ॲडमिट? अहो मला न विचारता का केलं हे? आणि ॲडमिट करण्यासारखं काय झालं त्यासनी? आजी म्हणते, विचारलं नसतं पण हे करताना सांगायचं नवं की बाबा हे आम्ही करतोय. अधिपती म्हणतो, ए सांगायचं म्हणजे? अहो तुम्ही आम्हासनी विचारायला पाहिजे होतं ना. चारू म्हणते, अधिपती अरे बघतोस ना, काही दिवस झाले ती कशी बडबड करते. ती मनाने खूप हलली होती, तिची तब्येत बिघडत चालली होती, म्हणून मी तिला पटकन ट्रीटमेंट सुरू केली. अधिपती म्हणतो, मला न विचारता हे तुम्हाला कुणी करायला सांगितलं होतं? आमचं आम्ही बघितलं असतं, कालपर्यंत बऱ्या होत्या त्या, काल माझ्याशी नीट बोलून नंतर झोपल्या त्या, आणि अचानक तुम्ही का केलं, काय गरज होती? तेवढ्यात चारू हसून म्हणतो, गरज होती अधिपती. तर तो तुम्ही का मध्ये आले, तुमच्याशी बोलतोय का मी? चारुहास म्हणतो, तिच्या हेतूवर शंका का घेतोस? अधिपती म्हणतो, तुम्ही थांबा, मी तुमच्याशी बोलत नाही, तुम्ही मध्ये बोलायचं नाही. चारुहास म्हणतो, मी मध्ये बोलतो कारण तू हिच्याशी बोलतो ना, चारूशी, माझ्या बायकोशी. आता अधिपती मोठ्याने ओरडतो, ओ तुमच्या बायकोशी बोलतो कारण तुमच्या बायकोने माझ्या बायकोला ॲडमिट केलं, ते कशासाठी? चारुहास म्हणतो, कारण तिला काळजी होती म्हणून तिने अक्षराला पाठवलं. अधिपती म्हणतो, काळजी होते म्हणजे? आम्हाला काळजी नाही. काही एवढं झालं होतं तर केले असते ना आम्ही आमचे उपचार. तो म्हणतो, अरे चारूने उपचार घेण्यासाठीच हॉस्पिटलमध्ये पाठवलं ना, प्रत्येक गोष्टीत चिडणार आहे तिच्यावर.
अधिपती म्हणतो, चिडू नको तर काय करू? यासनी कुणी परस्पर दवाखान्यात ॲडमिट केलं तर चालणार आहे का तुम्हासनी? चारुहास म्हणतो, चालणार आहे मला, चालणार आहे. डॉक्टर म्हणतात, वेळ आली तर यांना कचकुटून बांधा, हे आपलं व्ही आय पी पेशंट आहे, बाहेर नाही गेलं पाहिजे. आता मात्र नर्स पण घाबरतात. चारू मध्ये मध्ये बोलत असतो. अधिपती म्हणतो, तुम्ही थांबा, हां तुम्ही बोला, काय ॲडमिट केलं आणि आम्हासनी का नाही सांगितलं? चारू म्हणते, अरे तुला सांगायलाच येत होते, बरेच दिवस झाले, बघितलं ना अक्षरा कशी वागत होती. चारूस म्हणतो, तुला काय प्रॉब्लेम आहे? अरे चारूने चांगलंच केलं आणि अक्षरा तिची कुणीतरी लागते ना, फक्त तुझी बायको नाही, आमची पण कुणीतरी आहे, तिचे माझ्यावर पण उपकार आहे, तिच्यामुळे मी आज चालतोय फिरतोय. चारूलासुद्धा ह्या घरामध्ये ती घेऊन आली, आम्हाला दोघांना नवीन आयुष्य मिळालं ते फक्त अक्षरामुळे. अधिपती म्हणतो, हां मग चांगले पांग फेडले तुम्ही, कुणाला न सांगता त्यांना घरापासून लांब करून चांगले पांग फेडले. पण चारू काय बोलायचं थांबत नाही. आजी म्हणते, मला पण यांचं म्हणणं पटायला लागलं बघ, अरे सुनबाईच्या भल्यासाठीच त्यांनी पाठवलं. अधिपती म्हणतो, अगं आजे माझं म्हणणं तुला बी कळाना का आता? मी एवढंच म्हणतो, मला का नाही सांगितलं, माझी परवानगी का नाही घेतली, माझ्या माघारी त्यासनी का घेऊन गेले? आजी म्हणते, आता झालं गेलं सोड की तू, मला पण असं वाटतं तुला जर आधी सांगितलं असतं तर तू सुनबाईसनी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊच दिलं नसतं. अधिपती म्हणतो, नसतंच नेऊ दिलं, जोपर्यंत त्यासनी काय झालं हे कळलं नसतं तोपर्यंत त्यासनी घेऊन जाऊ दिलं नसतं. चारू म्हणतो, हेच तर चुकतं ना तुझं, अशा वेळी तुझ्यावर त्या भुवनेश्वरीचे संस्कार दिसतात. तो जरा जास्त बोलत असतो. अधिपती म्हणतो, अहो आता वेळ काय आणि तुम्ही बोलताय काय? आईसाहेबांबद्दल वाटेल ते बोलू नका, मी खपून घेणार नाही. हो चला, तुम्ही मास्तरीबाईचा पत्ता द्या, मला त्यासनी भेटायचे. चारू म्हणते, अधिपती तुला भेटता येणार नाही. तो तो भेटता येणार नाही म्हणजे? चारू म्हणते, अरे तिथे कुणालाच भेटू देत नाही. तो तो भेटू देत नाही म्हणजे तुम्ही कुठं टाकले त्यांना? हे बघा तुम्ही पत्ता देता की नाही? ठीक आहे नका देऊ, मी अख्खा कोल्हापूर पालथं घालतो. चारू म्हणते, अधिपती अरे ऐक, तिची ट्रीटमेंट एकदम चांगली चालू झाली, तू त्यामध्ये का व्यत्यय आणतो? अधिपती म्हणतो, ओ तुम्ही गप्प बसा हो आणि पत्ता द्या. चारू म्हणते, मिळणार नाही पत्ता. आता आजी पण तिच्याकडे शॉकून बघायला लागते. तो तो मिळणार नाही म्हणजे तुमचा विचार काय आहे? ठीक आहे ठीक आहे नका देऊ, मी निघालो. चारू म्हणते, अधिपती थांब, अरे तुला त्रास झाला असेल तर मी हात जोडते, पण नको जाऊ तू, नको तिला भेटू. अधिपती म्हणतो, ओ तुम्ही सोडा हो, आता देव जरी वरून आला ना मी त्याचा ऐकत नसतोय. तो आता जायला लागतो. ती ती थांब, तुला पत्ता हवाय ना, देते मी पत्ता, पण माझी पण एक अट आहे, मी येणार तुझ्याबरोबर. तो तो का काय येताल, तुमची काहीच गरज नाही, आम्ही आमचं बघतो की तुम्ही कशाला मध्ये पडताय.
ती म्हणते मग पत्ता मिळणार नाही. हे बघ, तू जेवढा हट्टी आहेस ना, मी त्याच्यात दुप्पट हट्टी आहे. मी पण तुझी आईच आहे. जर मला घेऊन जाणार असेल तर मी पत्ता देणार. तो म्हणतो ठीक आहे चला. आजी आणि चारुहास म्हणतात आम्ही पण येतो. ती म्हणते नाही नाही, गर्दी करायची काही गरज नाही. अधिपती अक्षराला बघतो आणि धावतच जातो आणि म्हणतो ओ यांना काय झालं? ओ मास्तरीनबाई उठा उठा, इथं का झोपल्या? ओ नर्स या उठत का नाही आहे? ती म्हणते अहो यांना इंजेक्शन दिलं त्यामुळे त्यांना झोप लागली, ते आता उठणार नाही. तो म्हणतो इंजेक्शन दिलं म्हणजे का दिलं इंजेक्शन? ती म्हणते अहो त्यांची ट्रीटमेंट चालू झाली, आता रिपोर्ट पण येतील, मग आपल्याला कळेल यांना नक्की काय झालं. तर तो रिपोर्ट बिपोर्ट एवढं काय झालं त्यांना? तुम्ही एक काम करा, तुमच्या डॉक्टरांना बोलवा. डॉक्टर येतात. अधिपती म्हणतो यांना इंजेक्शन का दिलं? ते म्हणतात अहो ह्या मानसिक आजाराच्या शिकार झाल्या, हे लोक खूप चिडचिड करतात आणि त्यातून डिप्रेशन येऊ शकतं आणि डिप्रेशन आलेल्या माणसाला सुख, शांती, यश आणि आनंद हे त्याला स्वतःलाच त्रास देत असतात. त्यामुळे पुढे ह्या व्यक्ती रागाराग चिडचिड करणाऱ्या होत्यात. त्यामुळे त्यांना आजूबाजूचं जग अशांत विरस वाटू लागतं. अधिपती म्हणतो ओ उगाचच काही सांगू नका डॉक्टर, मास्तरीनबाई अशा नाहीच आहे, तुम्हाला माहिती आहे की आम्हाला माहिती आहे. चारूकडं बघत म्हणतो विचारा की यांना, ते अगदी पॉईंट पॉईंटने आणि आनंदी असतात, त्यासनी तसं काहीच झालं नाही. तुम्हाला ज्या काही गोळ्या द्यायच्या ना घरला या आणि मग द्या, जे काही उपचार करायचे ना ते घरी करूया, उलट घरच्या लोकांमध्ये राहिल्यावर त्यांना जास्त बरं वाटेल, इथं नको ॲडमिट बिडमिट काय नको. आता मात्र डॉक्टरांनी चारूचं काहीच चालत नाही. आजी चारुहासला म्हणते केला का फोन? तो म्हणतो केला होता, पण आई तुम्हाला माहिती आहे ना तो माझा फोन कधीच उचलणार नाही. आजी म्हणते एक विचारू का, तुम्हाला असं वाटत नाही का त्या चारूबाई त्याच भुई आहेत? चारुहास म्हणतो अहो काय बोलता आई? आजी म्हणते अहो त्या ज्या पद्धतीने बोलत होत्या ना माझी खात्री आहे तीच भुई आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.